सांगा आम्हाला, आम्ही आलो ना, ही रोज येतो करून
ओ, मला कशाला बोलताय तुम्ही? माझा काय संबंध आहे याच्याशी? काय चूक केली आम्ही इकडे येऊन? हा हा मग मग माझं कामच नाही ना.
चूक करायचं काय संबंध आला? तुम्ही म्हणतात आमचं काम नाही, नेमकं काम कोणाचं तुम्ही सांगा ना.
मग सांगितलं ना सारे
ग्रामपंचायत खाते
अहो ग्रामपंचायत लक्ष देना आमच्याकडे, ग्रामपंचायत देना, बीडीओ देना,
सांगितलं ना तुम्हाला. अहो मग ठीक आहे ना, त्यांचे वरिष्ठ आहेत ना, त्यांचे वरिष्ठ आहेत ना.
त्यांच्या वरिष्ठ आहेत ना.
बरोबर आहे. आम्ही सगळ्यांना पत्र व्यवहार केलेले तेच ना.
मग ठीक आहे ना, तुम्ही त्यांच्याशी बोला ना.
मग तुम्ही म्हणतात आमचं कामच नाही, मग नेमकं आलात कशाला तुम्ही इथं?
माझं ते तुम्ही मला सांगायची गरज नाहीये, कळलं?
सांगायचं काम नाही असं थोडीच आहे.
तालुका माझा आहे, मी कुठे येईन, तुम्ही कशाला बोलताय यात?
अहो बोलायचं मग बोलायचं कोणाला मॅडम?
हा मग कशाला तुम्ही त्यांचे वरिष्ठ आहेत ना.
तुम्हाला नाही बोलायचं, तुम्ही दखल घ्यायलाच आलात ना, बघायलाच आलात ना.
एक मिनिट, आवाज खाली करायचा, अजिबात आवाज चढवायचा नाही माझ्यावर. मग सांगितलं काय तुम्हाला मी?
चढवताय कोण आवाज?
माझं काम नाही, मी नीट सांगितलंय ना.
अहो तुमचं काम ना, आम्ही घेऊ ना दखल कोणाची मग.
मग त्यांचे वरिष्ठ आहेत ना, मग वरिष्ठ आहेत ना त्यांचे, बीडला नाही आहेत का? कशाला उगाच ओरडताय तुम्ही आम्हाला?
अहो तुम्हाला ओढत नाही मॅडम, तुम्ही बी व्यवस्थित बोला, आम्ही तुम्हाला इज्जत देतो, व्यवस्थित तुम्ही बोला.
मग कशाला, काय भाषा आहे तुमची बोलायची? मी व्यवस्थितच बोलले, तुम्हाला व्यवस्थितच बोलले. मी तुम्हाला काय शिव्या दिल्या?
वर आवाजात माझा आवाजच तेवढा आहे, फोनवर आवाज बोलत नाही तुम्हाला.
तुम्हाला शिव्या दिल्यात का? मी तुम्हाला शिव्या दिल्यात का?
शिवाय द्यायचा संबंध काय येतो मॅडम?
मग काय बोलायला लागलाय तुम्ही?
व्यवस्थित बोलतोय तुम्हाला बी.
एक तर तुम्ही कोणी नव्हता.
अहो हे प्रशासनाचे काम आहे ते, हे रोड बीड उकारले, गावात जायला बारकाल्या पोराला सुद्धा रोड राहिले नाही तर
हा मग हे माझं नाही आहे काम. एक मिनिट, एक मिनिट, माझं काम नाही आहे ते. तुम्हाला मी 3 वेळा सांगते आतापर्यंत,
तुमचं काम नाही असं थोडीच आहे मॅडम.
माझा संबंधच नाही याच्याशी.
दंडाधिकारी आहेत तुम्ही तालुक्याचे, तुमचं काम नाही तर कोणाचं आहे?
हा, त्या नात्यानंच आम्ही आलोय फक्त.
तुम्ही अतिक्रमण करत असताना आता बांधकाम झाले, तोपर्यंत तुम्ही काय केलं नाही.
त्या नाही अतिक्रमण ज्या त्या स्थानिक स्वराज संस्थेचं काम आहे.
आता घरं तयार झाली त्यांची,
अहो बांधकाम करायच्या वेळेस बी आम्ही आडवं लावलेलं आहे.
हो, तुमचं जरा बघा हे करा, काय पद्धत
घरं तयार झाली,
अहो घरं
आहे?
घरं तयार होऊस तर तुम्ही काय
तयार करायच्या वेळेस बी आडवं लावलेले आहेत आम्ही.
काय पद्धत आहे यांची? काय बोलतात
तर
अहो पद्धत
करतात?
ज्यावेळेस
तुम्ही म्हणतात आमचे कामच नाही,
अहो
नालीवर बांधकाम करायला
हे चुकीचं
नाही आहे माझं काम.
लागले
मी तुम्हाला आताही नाही 10 वेळा
आहे ना मॅडम.
त्यावेळेस मी स्वतः आलो.
सांगायला लागले, आमचं कामच नाही म्हणून तुम्ही कशाला आलेला आहे?
अहो ज्या वेळेस अतिक्रमण होतं त्यावेळेस आम्ही प्रत्येक वेळेस आडवं लावलेलं आहे.
आम्ही आडवा गेलो.
अहो माझं कामच नाही हे. तुम्ही बीडीओला, त्यांच्या सीओला बोला ना जाऊन तिथं. डेप्टी सीओ पंचायत आहे, त्यांचा
हा
तुम्ही कुणाला बोलायचं नाही, मग बोलायचंय
विषय आहे.
हा संदर्भ त्यांचा नाही,
कुणाला मॅडम?
अहो
मग काय तर
जे संदर्भी आहेत ना त्यांच्याकडे जातो.
त्यांचं नाही बरोबर आहे. अहो त्यांच्याकडे बी गेलोच ना आपण, कोण म्हणलं नाही गेलो,
ते काय म्हणले, यांच्याकडे जा का
मग तुम्ही आम्हाला भांडताय कशा?
दखलच घ्यायना. मग ते म्हणले तहसीलदार मॅडमला बोलवा.
त्यांच्या ह्याला भांडा. कोण म्हटलं?
असं बोलले का ते?
कोण म्हटलं? काय संबंध आहे आमचा?
हे उपोषण करते बसलेले इथं, हे बघत नाही काय करायचं चला.
मग कशाला तुम्ही एवढं आटापिटा करताय?
हे इतकं आम्हाला धारे धरून तर असंच धारेवर जर पंचायत समितीला
हा, ही कुठली पद्धत आहे तुमची बोलायची?
अहो पंचायत समितीला सगळ्यांपाशी जाऊन आम्ही अर्ज दिलेले आहेत.
गेलं असतं ना, मागच निघलं असतं ते.
कोण राहील अर्ज द्यायचं?
अर्ज नाही, असंच आता जसं त्यांच्याकडे
पार कलेक्टर पर्यंत दिलेलं आहे. अहो वर्षानुवर्ष
नाही तर काय,
त्यांच्या केबिन मध्ये
चाललंय,
यांना आम्ही
जाऊन
हे आजचं थोडीच आहे.
सापडलं. हे कुठला राग कुठं काढताय आपल्याला काय कळत नाही का? कशाला असलं करताय?
आपल्याला समजतंय.
काय एवढं आम्हाला कळत नाही, मूर्ख नाही आम्ही.
तुमच्यावर कशाला राग काढू मॅडम?
तुम्हाला काय बोललंच नाही ना मॅडम.
आम्ही थोडी
हो तुम्ही बसा ताई, तुम्हाला माहितच नाही तर, तुम्हाला माहित नाही तर कशाला बोलता?
ओ तुम्ही गप्प बसा ना ताई, तुम्ही बोलूच नका ना इतकं.
तुमचं काम नाही तर येऊ नका मॅडम, तुम्ही जावा, ज्याचे काम आहे ते बघत येत.
तुमचं बोलायचंच काम नाही एवढं. तुमचं एक मिनिट, तुमचं पण बोलायचं काम नाही.
मॅडम चला,
आवाज खाली
आवाज
आपली विजिट
करायचा.
हो
झाली, आपली
खाली करायचा तुम्ही पण.
तुम्ही मॅडम शांत राहा,
विजिट झाली, चला.
तुम्ही आवाज खाली करायचा. तुम्ही लय मोठे उद्योग वाटताल, पण पद्धतीने बोलायचं.
चला तुम्ही.
मी पद्धतीनेच बोलले, कळलं?
हा, बोलायचं काम करायचं नाही जास्त.
अहो हे काम तुम्ही डायरेक्ट अंग झटकून टाकताय मॅडम,
तुमचं काम आहे अंग झटकून टाकायचं
ए आवाज
प्रशासनाचं काम नाही तर कोणाचं आहे?
नाही. आवाज खाली कर तू पण.
शांत बसायचा, आम्ही अजिबात बसायचं.
तुम्ही बी शांत बसा मॅडम,
मी शांतच बसले.
असं मॅडम खाली करायचा आवाज, आवाज खाली करायचा, जास्त बोलायचं काम करायचं नाही.
शांत. तुम्ही बी आवाज खाली करून बोला, आम्ही तुम्हाला रिस्पेक्ट देतोय, तुम्ही रिस्पेक्ट द्या. तुम्ही
काय समजलं?
काय नाव आहे तुमचं?
आरातुरीची भाषा करता, आम्ही
मी
ती
व्यवस्थित
आरेतुरेचं अजिबात बोललो
भाषा वापरू
बोलतोय तुम्हाला.
नाही, अजिबात आरेतुरेचे.
नका आम्हाला.
ए गप्प बसा, एकदम
तुम्ही मॅडम बाबा, तुम्ही
हो, ए दोन
शांत बसा.
पण बोलू नका.
शांत घ्या.
तुम्हाला मी अजिबात नीट बोललेलं आहे, अजिबात तुम्हाला
मग
आम्ही तुम्हाला रिस्पेक्ट देऊन बोलतोय मॅडमच म्हणतोय आम्ही.
वेडावाकडा बोललेलं नाहीये. मी कुठलीही माझं, एक मिनिट, कुठलीही माझं काम झटकलेलं नाही.
तुम्ही सरळ अंग झटकून टाकताय मॅडम, हे आमचे
बोलायचं काम
माझं काम
कामच नाहीत म्हणतात.
नाही. तुम्ही यायचं नव्हतं का?
होय, माझे
कुणाचं आहे मग आम्ही?
दुसऱ्याला टाइम द्यायचा ना.
वरिष्ठ जरी असले तरी त्यांना मी हेच सांगणार आहे, माझं काम नाही म्हणून.
हा, यायचं नव्हतं ना.
अहो बरोबर आहे, मग तुमचं काम आहे, तुम्ही व्यवस्थित सांगा ना. तुम्ही वरिष्ठांकडे जा, तुम्ही सरळ अंग झटकून
आम्ही नीटच सांगितलंय.
हा,
टाकताय, तुम्ही सांगताय आमचे कामच नाहीये.
होय, माझं काम आज पण मी सांगते माझं काम नाहीये म्हणून मी आताही सांगायला लागले.
मग नाही का आमचं? तुम्ही आले का?
अहो बरोबर आहे, मग तुम्ही व्यवस्थित सांगू शकता ना?
बोलतात तर ते
व्यवस्थित सांगितलं, हे माझं काम नाही.
हा?
ज्याचं
तुम्ही सरळ सांगतात माझं काम नाही, तुम्ही वरिष्ठांकडे बघा. ही कोणती भाषा झाली तुमची बी?
बरोबर आहे, ज्याचं काम आहे त्याला माझ्या एक मिनिट, एक मिनिट, माझं ज्याचं काम आहे त्याला सांगा म्हणते.
आम्ही तुम्हाला व्यवस्थित बोलतोय म्हणजे तुम्ही बी व्यवस्थित रिस्पेक्ट देऊन बोला ना.
ज्याचं स्थानिक स्वराज संस्था आहे.
अहो मग तुम्ही अंग झटकताय मॅडम, तुम्ही म्हणतात माझं कामच नाही.
होय होय, मी आज पण तेच म्हणते, माझं कामच नाही. स्थानिक स्वराज संस्था तुमच्या गावात, गावाचं काम त्यांचं आहे, त्यांना सांगा. हे आज मी सांगायला लागले.
बोलतो त्या.
मग स्थानिक स्वराज संस्थेत जे कोण आहे त्यांना बोला, त्यांना बोला ना तुम्ही.
तुम्ही असं व्यवस्थित बोलल्यानंतर आम्ही व्यवस्थित बोलू ना.
मी पहिल्यांदा सांगितलंय, तर हा मुलगा आला होता.
तुम्ही डायरेक्ट म्हणता आवाज करू बोलू नको, हे करू नको.
एक मिनिट, एक मिनिट, तुम्ही उशीर आलाय, तुम्ही उशीर आलाय. तो मुलगा आला होता तेव्हाच मी सांगितलं हे आमचं काम नाही म्हणून. मी 10 वेळा सांगितलं आणि आज नाही, मी माझ्या वरिष्ठांना हेच सांगेल, ज्याचं काम आहे त्याला करू दे ना, आमचं काय संबंध आहे त्याच्याशी? गावाचं काम आहे, व्हिडिओ बघेल, जिल्हा परिषद सीओ बघेल ना.
ठीक आहे, नाही तुमचं काम तर ठीक आहे, आम्ही तुमच्या तिथे येऊन आत्मदहनाचा प्रयत्न करू, नाही एखादं काय करायचं ते करू तहसीलला येऊन आम्ही.
तुम्हाला जे करायचं तुम्हाला जे करायचं तुम्ही करू शकताय.
ठीक आहे, तुम्ही तुमच्या पद्धतीने करा, आम्ही आमच्या पद्धतीने करू.
हा, तुम्ही स्वतंत्र नागरिक आहे, काही करू शकताय, ज्याचं काम त्याला करू दे ना.
ओके, हा, तुम्ही थोडा रिस्पेक्ट द्या मॅडम, आम्ही तुम्हाला रिस्पेक्ट देतो.
ही काय आहे
तुम्ही जर का उडवाउडीची उत्तर द्यायचं असले.
तुम्हाला आम्ही नीट एक तर मी तुम्हाला बोलू.
गेले 2 दिवस झालं वाकी गावामध्ये जे अतिक्रमण झाले, आमचे ग्रुप ग्रामपंचायत दैठणा पिपळसुटी वाकी, तर ग्रामपंचायत कार्यालयासमोर 2 दिवस झाले आम्ही उपोषणाला बसले. कसल्याही प्रकारचा अधिकारी आमची दखल घ्यायला आला नाही. माननीय आमदार सुरेश अण्णा धस यांना मी फोन केल्यानंतर त्यांनी तहसीलदार मॅडमला पाठवलं. त्यानंतर मी त्यांची गाठ घेण्यासाठी गेलो, अतिक्रमण दाखवण्यासाठी इथं इथं आहे. तर मॅडमचं बोलण्याची पद्धतच वेगळी होती. नेमकं न्याय मागायचा कोणाला आम्ही? मॅडम अंग झटकून टाकतात की हे आमचे कामच नाही. तर असा तो व्हिडिओ आहे, तो व्हायरल होतोय. मॅडम म्हणतात ती बीड येऊन तुम्ही बघून घ्या, ती स्थानिक स्वराज्य संस्था आहे ती तुम्ही बघून घ्या, माझे ही कामच नाही. तर आणि आरेरावीची भाषा करून निघून जातात इथून. कसल्याही प्रकारच्या उपोषणस्थळी भेट नाही दिली, कोणताही अधिकारी इकडं आलेला नाही. न्याय आम्ही मागायचा कोणाला? आम्हाला नाही भेटला नाही तर मी कलेक्टर ऑफिसपाशी जाऊन आत्मदहन करीन.